राजकारणात टप्प्यात कसा कार्यक्रम करायचा हे पवारांना पक्क ठाऊक. म्हणूनच नवा पक्ष, नवं चिन्ह आणि नवी फळी असतानाही शरद पवारांनी 80च्या स्ट्राईक रेटनं लोकसभेचं मैदान गाजवलं. खासदारकीला महायुतीला आणि विशेषतः अजितदादा गटाला पाणी पाजल्यानंतर आता शरद पवारांचं नेक्स्ट मिशन आहे ते म्हणजे विधानसभा 2024. काहीही झालं तरी सत्तेत येणारच असा प्रण केलेल्या शरद पवारांनी विधानसभेची घोषणा होण्याच्या आधीच अनेक उमेदवारांची तिकीटं डिक्लेअर करून टाकलेत. त्यातही तुतारीच्या बाजूनं सध्या असे काही 13 खंदे चेहरे आहेत ते अगदी डोळे झाकून निवडून येतील अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं शरद पवारांच्या आमदारकाचा आकडा वाढता असला तरी पवारांचे नेमके कोणते 13 राजकीय नेते डोळे झाकून निवडून येतील, तुतारीचे हे अनबिटेबल टॉप 13 चेहरे नेमके कोण आहेत त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. शरद पवारांचा कुठला चेहरा डोळे झाकून निवडून येईल याचा जेव्हा आपण आढावा घ्यायला जातो तेव्हा आपसुकच पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे इस्लामपूरच्या जयंत पाटलांचं. इस्लामपुरात वन मॅन शो जयंत पाटलांचं राजकारण चालतं. 1990 पासून तब्बल 3 दशकं ते या मतदारसंघाचं निर्विवाद प्रतिनिधित्व करत आलेत. मात्र नगरपालिकेतील राष्ट्रवादीची 30 वर्षाची सत्ता भाजपनं संपुष्टात आणली. हा पाटलांसाठी मोठा धक्का होता. त्यासोबतच ajit pawar गटाकडून ते स्वाभिमानीपर्यंत प्रत्येक पक्ष या मतदारसंघावर लक्ष ठेवून आहे. पण असं असलं तरी इस्लामपुरात jayant patil यांचंच पारडं सध्या तरी जड दिसतंय. यातलं दुसरं नाव येतं ते म्हणजे तासगाव कवठे महांकाळच्या रोहित पाटलांचं. शरद पवारांनी एका सभेत आधीच तासगावमधून रोहित पाटलांना उमेदवारी जाहीर करून टाकले. आर आर आबा यांच्या पत्नी sumantai patil इथल्या विद्यमान आमदार. 2019ला त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती ती म्हणजे त्यांचे चिरंजीव rohit patil यांनी. शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या नगरपंचायतीतील विजयापासूनच rohit patil यांचं नेतृत्व मतदारसंघात प्रस्थापित झालं. आमदारकीसाठी त्यांची तयारी झालेली असून ते कवठे महाकाळमधून आरामात तुतारी वाजवतील असं सध्या बोललं जातंय. तुतारीचा आमदारकीचा तिसरा फिक्स चेहरा म्हणजे बीड विधानसभेचे sandip kshirsagar. बजरंग बाप्पांच्या विजयासाठी बीडमध्ये ज्यांनी फिल्डिंग लावली होती ते sandip kshirsagar या मतदारसंघाचे पहिल्या टर्मचे आमदार. आपल्या काकालाच म्हणजे jaydatta kshirsagar यांना मात देत sandip kshirsagar हे विधिमंडळात गेले. पक्षातील आपली पोझिशनही स्ट्रॉंग बनवली. यंदाच्या होऊ घातलेल्या विधानसभेला sandip kshirsagar यांना तगडा विरोधकच नसल्यानं त्यांच्या तुतारीकडून विजय जवळपास कन्फर्म समजला जातोय. आता या यादीतलं चौथं नाव येतं ते म्हणजे घनसावंगीच्या rajesh tope यांचं. पवार साहेबांसोबत निष्ठा दाखवणाऱ्या काही मोजक्या वरिष्ठ नेत्यांपैकीच एक असणारे rajesh tope या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. शांत, सुसंस्कृत आणि अभ्यासू राजकारणी म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यात कोरोनाच्या काळात आरोग्यमंत्रीपद मोठ्या धाडसानं पेलल्यामुळं त्यांची उभ्या महाराष्ट्रात चर्चा झाली होती. सतीश घाटगे, राजू शेट्टी यांचं नाव सध्या टोपेंच्या विरोधात चर्चेत असली तरी आमदारकीला टोपे त्यांच्यापेक्षा सध्या तरी प्लसमध्ये दिसत आहेत.
आता या यादीतलं पाचवा उमेदवार असेल तो म्हणजे बिग फाईट बारामती विधानसभेतले yugendra pawar यांचं. राष्ट्रवादीची पंढरी समजल्या जाणाऱ्या बारामती मतदारसंघात अजितदादांचा शब्द अंतिम चालतो. पण पक्षफुटीनंतर आता sharad pawar इथून yugendra pawar यांना विधानसभेच्या मैदानात उतरवण्याची तयारी करतायत. त्यात अजितदादांच्याच मतदारसंघात तुतारीला 45,000चं लीड मिळाल्यामुळं yugendra पवारांच्या आमदारकीच्या महत्वाकांक्षा चांगल्याच वाढल्यात. त्यामुळे समोर बिग बॉस दादा असताना yugendra pawar इथून तुतारी वाजवण्याचे सध्या तरी फुल टू चान्सेस आहेत. तुतारीकडून आमदारकीचा सहावा चेहरा असेल तो म्हणजे राहुरीच्या prajakt tanpure यांचा. 2019च्या विधानसभेला भाजपच्या शिवाजीराव कर्डिलेंसारख्या मातब्बर नेत्याला आसमान दाखवत राष्ट्रवादीचे prajakt tanpure जायंट किलर ठरले. त्यात राष्ट्रवादीतील फुटीत ते शरद पवारांशी एकनिष्ठ राहिल्यामुळं त्यांनी लोकसभेलाही लंकेंना विजयातील महत्वाचा हात दिला. त्यामुळेच तनपुरेच इथून तुतारी वाजवतील असं सध्या मतदारसंघातलं जनमत आहे. सहावं नाव आहे जे म्हणजे आमदारकीसाठी फिक्स समजलं जातंय ते म्हणजे कर्जत जामखेडच्या रोहित पवारांचं. 2019च्या निवडणुकीत भाजपच्या ram shinde यांचा पराभव करत rohit pawar मतदारसंघात जायंट किलर ठरले. अजितदादा गटातील जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मंजुषा गुंड आणि त्यांचे पती rajendra gund हे देखील विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यासोबतच भाजपकडून प्रवीण घुले हे देखील उमेदवारीसाठी अडून बसल्याचं समजतंय. पण मागील 5 वर्षात रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये केलेली विकास कामं आणि पक्ष बांधणी बघता याही टर्मला त्यांच्या विजयाचे चान्सेस जरा जास्तच आहेत. या यादीतला सातवा चेहरा येतो तो म्हणजे शिरूरच्या ashok पवारांचा. शिरूरच्या पट्ट्यातून सगळे अजितदादांच्या पाठीशी गेले, उरले फक्त निष्ठावान शिरूरचे आमदार ashok pawar. त्यामुळे यंदाही तेच राष्ट्रवादीकडून विधानसभेच्या रिंगणात दिसतील यात काही शंकाच नाहीये. pradeep kand यांनी पवारांना चितपट करण्यासाठी जोर लावला असला तरी लोकसभेला मिळालेलं लीड पाहता, अमोल कोल्हेंची मिळणारी साथ आणि शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट पाहता ashok पवारांचा गुलाल यंदा तरी फिक्स दिसतोय. या यादीतलं पुढचं नाव येतं ते म्हणजे काटोलच्या anil deshmukh यांचं. महाविकास आघाडीत सर्वाधिक जास्त चर्चेत राहिलेले anil deshmukh याच काटोलचं विधिमंडळात प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादीची दिग्गज आणि प्रस्थापित नेत्यांची फळी अजितदादांसोबत गेलेली असताना काही हाताच्या बोटावर मोजण्याइतकीच नावं साहेबांसोबत राहिली. त्यापैकीच एक म्हणजे anil deshmukh. काटोल हा देशमुखांचा बालेकिल्ला असल्यानं ते इथून तुतारी आरामात वाजवतील असा ट्रेंड सांगतोय. या यादीतलं पुढचं नाव येतं ते म्हणजे मुंब्र्याच्या फायर ब्रँड jitendra awhadांचं. शरद पवारांच्या पाठीशी नेहमी सावलीप्रमाणे उभे असणारे आव्हाड अनेक टर्म इथून निवडून जात आहेत. मुस्लिम, दलित आणि अल्पसंख्याक बहुल समाजावर आव्हाडांची असणारी पकड पाहता मुंब्र्या कळव्याला तुतारीचा आवाज ऐकायला मिळेल यात कसलीच शंका नाहीये. najeeb mulla कळव्या मुंब्र्यातून आव्हाडांना टक्कर देऊ शकतात, पण आव्हाडांच्या आमदारकीला सध्या तरी धोका नाही असं म्हणता येऊ शकतं.
आता पुढचा बिडू आहे तो म्हणजे पंढरपूरचे bhagirath bhalke. पंढरपूरचे 3 टर्मचे आमदार भरत भालके यांचे सुपुत्र bhagirath bhalke. खरं तर पोटनिवडणुकीत भाजपच्या samadhan awatadeenni भालकेंना पराभवाचा धक्का दिला. यानंतर त्यांनी BRSची वाट धरली. पण पुन्हा एकदा bhagirath bhalke शरद पवारांच्या वाटेवर आल्यामुळं पोटनिवडणुकीचा वचपा भालके यंदा विधानसभेला काढू शकतात. बाकी samadhan awatade, prashant paricharak, abhijit patil यांच्या उमेदवारीचा खल कायम असताना कारखानदारी, संस्थात्मक राजकारण आणि जनसंपर्काच्या जोरावर भालके आरामात पंढरपुरातून तुतारी वाजवू शकतात. याचा पुढचा चेहरा येतो तो म्हणजे विक्रमगडच्या sunil bhusara यांचा. भाजपचा बालेकिल्ला भुसारा यांनी 2019 मध्ये पहिल्यांदाच ताब्यात घेतला. त्यामुळं sharad pawar गटाकडून त्यांनाच विक्रमगडची उमेदवारी निश्चित आहे. फक्त भाजपनं इथं ताकद लावली तर ही जागा अटीतटीची होऊ शकते. पण भुसारा यांच्या राजकारणाचं पारडं सध्या तरी मतदारसंघात जड दिसतंय. तुतारीचा पुढचा आमदार होऊ शकतो असा चेहरा म्हणजे भोसरीमधले ajit gavanhe यांचा. ajit pawar गटाचे नेते ajit gavanhe यांनी काही नगरसेवकांसह sharad pawar गटात नुकताच प्रवेश केला. विधानसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनंच त्यांनी हे पाऊल उचलल्याचं स्वतः स्पष्ट केलंय. ajit pawar गटानं आधी घड्याळ तेच वेळ नवी असं घोषवाक्य तयार केलं होतं. ajit gavanhe हे भोसरीतून लांडगेंना कट टू कट फाईट देतील असं सध्या तरी चित्र आहे. पवारांनी ताकद लावलीच तर ajit gavanhe हे शरद पवारांची तुतारी भोसरीमध्ये वाजवू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तर अशी आहे पवार साहेबांच्या तुतारीची ही टीम 13, ज्यांची येणाऱ्या विधानसभेला आमदारकी कन्फर्म समजली जाते. बाकी हा अंदाज आहे. बदलत्या राजकारणानुसार इथला आकडाही 19-20 होऊ शकतोच. पण लोकसभेला पॉलिटिकल गेन केलेले sharad pawar विधानसभेलाही आमदारांचा आकडा वाढवतील असं म्हणल्यास तुर्तास तरी हरकत नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेला शरद पवारांचे किती उमेदवार आमदारकीचा गुलाल कपाळाला लावतील? तुमचं राजकीय मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.